नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS 95 पेन्शनचे हे आहे 3 प्रमुख फायदे. ₹1,000 ते 7,500 पेन्शन कशी होणार, जाणून घ्या सर्व माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून टाका. व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, आताच आलेल्या एका मीडिया रिपोर्टनुसार सरकारी कर्मचाऱ्यांना या नवीन अपडेटनुसार काही फायदे मिळणार आहेत. EPS 95 अंतर्गत लाखो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना पेन्शन मिळते, ज्यामुळे त्यांचे म्हातारपण सुरक्षित होते. ही पेन्शन योजना स्थिर व सुरक्षित आहे. EPS 95 पेन्शनचे 3 मोठे फायदे मिळणार मित्रांनो. पहिला आहे 1000 ते 7000 पर्यंतची पेन्शन हमी. मित्रांनो, EPS 95 अंतर्गत किमान 1000 आणि कमाल 7500 पेन्शन दिली जाते. म्हणजेच पेन्शनची ही रक्कम तुमचा पगार आणि तुमच्या नोकरी दरम्यानच्या EPS वर दिलेल्या योगदानावर अवलंबून असते. असा फॉर्म्युला लावला जातो. पहा मित्रांनो, कसा फॉर्म्युला लावला जातो तर निवृत्तीवेतन गुणिला सेवा वर्षाची संख्या भागीला 70 असा फॉर्म्युला आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे सरासरी निवृत्ती वेतन हे 15,000 असेल आणि त्याने 30 वर्ष काम केले असेल तर त्याच्या पेन्शनची गणना ही कशी असणार आहे पहा मित्रांनो, 15,000 गुणिला 30 भागीला 70 बरोबर 6,428 रुपये प्रति महिना. म्हणजेच या योजनेअंतर्गत तुम्हाला कमाल 7,500 पर्यंत मासिक पेन्शन मिळू शकते. दुसरं आहे आजीवन पेन्शन आणि कुटुंबालाही लाभ. मित्रांनो, EPS 95चा सर्वात मोठा फायदा म्हणजे ते आजीवन पेन्शन देते. म्हणजेच एकदा का तुम्हाला पेन्शन मिळू लागली की ते आयुष्यभर मिळतच राहणार. कुटुंबासाठी पुढील प्रमाणे फायदे मिळतात मित्रांनो. जोडीदार पेन्शन, पेन्शनधारक मरण पावल्यास त्याच्या किंवा तिच्या जोडीदाराला पेन्शनच्या 50% पेन्शन मिळत राहील. मुलांना लाभ, जर कुटुंबात लहान मुले असतील तर त्यांना 25 वर्षापर्यंत पेन्शनचा लाभ मिळतो. नामिनीला पेन्शन, मित्रांनो, पेन्शनधारकांना वारस नसल्यास पेन्शन त्यांच्या नामिनीला दिली जाते. तिसरा आहे मुदतपूर्व पेन्शन घेण्याचा पर्याय. मित्रांनो, EPS 95 योजनेत पेन्शनची रक्कम थोडी कमी केली असली तरी वयाच्या 50व्या वर्षीही पेन्शन घेण्याचा पर्याय उपलब्ध आहे. तुम्हाला वयाच्या 50व्या वर्षी पेन्शन घ्यायची असल्यास दरवर्षी 4%ची कपात होईल. 10 वर्ष सेवा अनिवार्य आहे. एकदा पेन्शन सुरू झाल्यावर ते बदलता येत नाही. तर मित्रांनो, या प्रकारे आपण EPS 95 पेन्शनचे 3 मोठे फायदे जे मिळणार आहेत ते पाहिले. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.